पालघर जिल्ह्यातील विक्रमगडमधील देहर्जे येथील प्रकल्प बाधितांच्या पुनर्वसनासाठी शासनाने खरेदी केलेल्या जमीन खरेदीत जिल्हाधिकाऱ्यांनीच कोट्यवधीचा गैरव्यवहार केल्याची तक्रार पालकमंत्री गणेश नाईक यांच्याकडे करण्यात आली होती. यावर आता योग्य चौकशी करून कारवाई केली जाईल असं आश्वासन गणेश नाईक यांनी दिलं आहे. प्रकल्प बाधितांच्या पुनर्वसनासाठी शासनाने वाडा तालुक्यात पंच्याहत्तर एकर जमीन तब्बल अडुसष्ट कोटी रुपयांनी खरेदी केली आहे. मात्र यात अनियमितता असून जिल्हाधिकारी govindbodke हे देखील या गैरव्यवहारात असल्याची तक्रार गणेश नाईक यांच्याकडे करण्यात आली होती. याबाबत अनेक तक्रारी प्राप्त झाल्या असून स्पेसिफिक माहिती मिळाल्यानंतर संबंधितांवर कारवाई केली जाईल असं आश्वासन यावेळी गणेश नाईक यांनी दिलं आहे.
अ, सर, deharje प्रकल्पांतर्गत जे पुनर्वसनासाठी जागा अ, शासनाने खरेदी केली त्याच्यात अ, मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार झाल्याचा आरोप जो आहे, तशी तक्रार आपल्याकडे प्राप्त झालेली आहे. यामध्ये अ, जिल्हाधिकारी असतील किंवा जे तत्कालीन प्रांत अधिकारी आहेत यांच्यावर थेट आरोप करण्यात आले.
हे बघा, माझ्याकडे भरपूर तक्रारीचे एकूण प्रकरणं आलेली आहेत. त्याबाबत तुम्ही जे सांगता त्याबाबत मला निश्चित सांगता येणार नाही. तुम्ही जर स्पेसिफिक परत जर का माझ्या व्हॉट्सअपला जर तुम्ही अर्ज पाठवलात तर मी तपास करेन. सात तारखेला येतो त्यावेळेला आपण त्याच्यावर बोलू आपण.